हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
या भागातल्या बंधाऱ्याचे प्रश्न होते. या भागातल्या थेट बाबाधारा तांडा ते पलीकड पवळाच्या वाडीपर्यंतचा रस्ता साधारणपणे 2.5-2.75 कोटी रुपये त्या रस्त्याच्या कामाला दिलेले, ते रस्त्याचं काम सुरुवात झालेलं आहे. एक महत्वाचा एवढं होऊनही काम राहतं. चोपन तलावाच्या संदर्भातला प्रश्न हा प्रलंबित तसाच पडलेला आहे आणि या प्रश्नाच्या संदर्भात पाणी उपलब्धता प्रमाणपत्र न मिळाल्या कारणानं ते जो काही पाझर तळा आहे त्या पाझर तळ्याचं रूपांतर सिंचन तळ्यामध्ये व्हावं याच्यासाठी या नजीकच्या काळात निश्चितरित्या प्रयत्न करत आणि या चोपन तलावाचा निर्णय निकाली लावण्यासाठी मी मुंडे साहेबांची पूर्ण ताकद त्याला पणाला लावल असा आजच्या सभेच्या निमित्तानं तुम्हाला शब्द देतो. जी जी काही छुपी युती आहे मार्केट कमिटीपासून या जिल्हा परिषद चकलांबा गटाच्या निवडणुकीमध्ये ती अतिशय स्पष्टपणे समोर आलेली आहे. परमेश्वर असेल अथवा तय्यबाई असतील नाही तर विजय असतील, हे तिघही चकलांबा गटातनं सर्वाधिक मतांना निवडून येण्याच्या हेतून उद्या 16 तारखेला मतदानाला सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांना निवडून द्यावं एवढीच एक विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया साहेबांचं भाषण ऐकलं त्यावेळेस बसल्या बसल्या राजे मला म्हणत होते की या जिल्हा परिषद गटामध्ये भाजपने त्यांच्या सत्तेच्या काळात जलसंधारण खात्यातून एक अजब प्रकार केला. मी उत्सुकतेपोटी विचारलं, नेमकं काय? म्हणजे महाराष्ट्रात नाही, देशात नाही, असं कुठंच झालं नसेल, ते चकलंबा सर्कलमध्ये घडलंय. म्हणलं काय? ते म्हणले इथं जे जलयुक्त मध्ये बंधारे केलेत ते उलटे केलेत, म्हणजे पाणी ज्या दिशेनं येतं, जो कॅचमेंट एरिया आहे त्याच्या उलट करून ठेवलंय.
अरे 3 वर्ष आपण दुष्काळात काढले, 3 वर्ष सलग आपली शेती बंद होती. या वर्षी पाऊस चांगला पडला, उदार पादारी करून मोडून तोडून आपण पेरण्या केल्या, चांगलं पीक आलं, सुकी चांगली आली आणि आपल्या शेतात आलेला माल आपण बाजारात नेणार.
त्याच वेळेस नोटबंदीचा दुष्काळ चौथ्या वर्षी आपल्या माथ्यावर मोदींनी मारला. ज्यावेळेस चर्चा घडून आणली त्याच्या उत्तराला मुख्यमंत्री उठायचे, उत्तर देताना माझ्याकडे बोट करून म्हणायचे,
अरे तूच काय शेतकऱ्याचा पोर आहेस का?
मी सुद्धा 5 पिढ्याचा शेतकरी आहे, मुख्यमंत्री म्हणायचे. आता खालून वरून मागून पुढून कुठल्याही अँगलनी त्यांना बघा, शेतकरी दिसतेत का?
एवढ्यावर ते थांबले नाही. ते म्हणजे उद्या जर मला कोणी गाय धुवायला लावली तर मी गाय सुद्धा धुवू शकतो.
उद्या जर कोणी मला सांगितलं गायची धार काढा तर मी धार सुद्धा काढू शकतो. अडचण फक्त एवढीच आहे की मला खाली बसता येत नाही.
हे भाषण सभागृहामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. आज 1.5 वर्ष झालं
भैयासाहेब, आम्ही आदरणीय पवार साहेबांकडे परवानगी मागतोय, मिळाली तर तुमच्यामुळे मिळू शकते. मी परवानगी काय मागत होतो साहेब, मला एक दुभती गाय घेऊन मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊ द्या हो.
आणखी मिळाली नाही. पण भावानो, आज मी तुम्हाला शब्द देतोय, या उन्हाळी अधिवेशनामध्ये जर शेतकऱ्याची कर्जमाफी या भाजप सेनेच्या सरकारने दिली नाही तर आपल्या जिल्ह्यातून एक गावरान दुभती गाय घेऊन मी मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी जाणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीतच सकल मराठा समाजाला फसवलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं. याच भाजप आणि सेनेच्या भांडखोऱ्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून तिरोडकर नावाचा एक माणूस कोर्टात पाठवला,
आरक्षणावरती स्टे घेतला. त्यांनी त्यावेळेस शब्द दिला धनगर समाजाला की आम्हाला तुम्ही सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. आज 115 कॅबिनेट झाल्या. 115 कॅबिनेट पैकी एकाही कॅबिनेटमध्ये यांनी धनगरचा ध सुद्धा घेतला नाही. धनगर समाजाची फसवणूक केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं 5%. या भाजपच्या भांडखोरांनी त्या आरक्षणाच्या
साठी सुद्धा कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली, पण कोर्टाने सांगितलं मुस्लिम समाजाला जे 5% दिलेलं आरक्षण आहे ते योग्य आहे.
आम्ही काढलेला सरकारमध्ये जो अध्यादेश होता
तो 22 डिसेंबर 2014 ला मुस्लिम आरक्षणाचा संपत होता.
आम्ही भाजप आणि सेनेच्या सरकारला सांगितलं की तुम्ही नव्यानं कायदा सभागृहात आणा. कोर्टाने आता हे मान्य केलं की मुस्लिमांना दिलेलं आरक्षण योग्य आहे.
भाजप आणि सेनेचे मंत्री म्हणले, आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात आहोत, आम्ही जर इथं आरक्षण दिलं तर सगळ्या देशात द्यावं लागेल, आम्ही देणार नाही. मी 2 दिवस सभागृह चालू दिलं नाही. या मुस्लिम समाजाची फसवणूक या भाजप आणि सेनेच्या लोकांनी केली. भावानो,
जर एवढी मोठी फसवणूक शेतकऱ्याची केली असेल, मराठा समाजाची केली असेल, धनगर समाजाची केली असेल,
मुस्लिम समाजाची केली असेल, बहुजन समाजाची केली असेल, तर काय म्हणून आपण बाणाला आणि कमळाबाईला मतदान द्यायचंय? कुठल्या कारणासाठी द्यायचंय? भावानो,
हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे, ज्या शिवसेनेने मराठा आरक्षण आदर्श मोर्चे त्यांनी मूक मोर्चे काढले,
मराठा समाजाने सगळ्या त्या शिवसेनेनी त्या मराठा समाजाच्या आदर्श मोर्चाला, त्या मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणावं, तरी आपण मराठा समाज म्हणून त्यांना मत देणार आहोत. सकल मराठा समाजाचा अपमान केल्यानंतर सुद्धा
या गोष्टीचा विचार आपल्याला करायला पाहिजे.
बहीणबाई काल आल्या होत्या, ताई साहेब, आणि इथं आल्यावर म्हणल्या की जिल्हा परिषदेचं अध्यक्ष म्हणून 2.5 वर्ष मिळाले, काय केलं? आता तुम्ही सगळ्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या वरिष्ठ आहात, तुम्ही तर या राज्याच्या ग्रामविकास मंत्री आहात. आता मी तुम्हाला विचारतो, या जिल्ह्यासाठी ग्रामविकास मंत्री म्हणून तुम्ही काय केलं? आणि या वादळात ना बाण राहणार आहे ना कमळ, ओनली घरी.
आणि ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राज्याचा ग्रामविकास मंत्री आहे
त्यांनी या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाची कुठली तरी समस्या ठेवायला नाही, पण कुठली समस्या सुटली नाही. जिथं जाईल तिथं म्हणतात हे घेतलं दत्तक, ते घेतलं दत्तक. तुमच्या इकडे गट घ्यायला लागल्यात, परळी मतदारसंघात गावच दत्तक घ्यायला. हे चाललंय काय? पहिले जे दत्तक घेतलेले ते बघा, ती अनाथ होऊन बसलेत.
आणि उठलं की हा मतदारसंघ दत्तक, तो मतदारसंघ दत्तक.
भावानो, मी आज एक शब्द देतो. आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका भटक्या कुटुंबात जन्माला आलेल्या
सामान्य तरुणाला विरोधी पक्षनेते पद दिलं.
तुम्हाला माहिती आहे
की तुमच्यासाठी, तुमच्या विकासाच्या कामासाठी हे सरकार राज्यातलं कितीही जाड जूड असलं तरी मी वाकवू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे.
आणि आज ते येतील, दत्तक घेतलं म्हणतील, उद्या वाऱ्यावर सोडतील.
पण मी असं करणार नाही.
चकलांबा सर्कलमध्ये ज्या काय समस्या असतील त्या सोडवण्याची जिम्मेदारी मी माझ्या खांद्यावर या ठिकाणी घेतो.
पण
या 16 तारखेला ना बाण ना कमळ, ओनली घडी,
एवढंच लक्षात ठेवा.
आणि जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताने
vijaysinh pandit यांना आपण निवडून द्या. खालच्या दोन्ही पंचायत समिती गणाच्या उमेदवाराला निवडून द्या, ही कळकळीची विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.